हे मातृभूमी, तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण. स्वातंत्र्यवीर सावरकरांची ही गर्जना एकेकाळी प्रत्येक भारतीयाचा श्वास होती. तो काळ स्वराज्य मिळवण्यासाठी बलिदानाचा होता, पण आज भारताच्या प्रजासत्ताकाचा हा अमृत काळ आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आपण हे स्वराज्य सुराज्यात बदलताना पाहतोय. मोदीजींनी सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास सबका साथ हा मंत्र केवळ दिला नाही, तर कलम तीनशे सत्तरचा ऐतिहासिक निर्णय, भव्य राम मंदिर आणि अंत्योदयाच्या माध्यमातून तो प्रत्यक्षात उतरवला देखील. आज भारताचा आत्मविश्वास जगाला दिशा देत आहे. आता आपलं ध्येय आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत. मोदीजींच्या नेतृत्वात या प्रवासासाठी आवश्यक असणारी पायाभरणी झाली आहे, पण हे ध्येय प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रत्येक भारतीयाचं योगदान असलं पाहिजे. सावरकरांच्या काळात जे समर्पण देशासाठी मरण्यात होतं, तेच समर्पण आज देशाच्या प्रगतीसाठी जगण्यात असायला हवं. मोदीजींच्या शब्दात सांगायचं तर,
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा. सौगंध मुझे इस मिट्टी की.
हा संकल्प प्रत्येकाने करायला हवा. विकसित भारत घडवायचाच, ही एकशे चाळीस कोटी भारतीयांची सामूहिक प्रतिज्ञा आहे. चला, मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपल्या कर्तृत्वाने विकसित भारत घडवूया. भारताला पुन्हा एकदा विश्वगुरू बनवूया. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशबांधवांना हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय. वंदे मातरम.